अजमल कसाब हल्ल्यातील शहीद हेमंत करकरे यांचा अपमान करणाऱ्या विरोधी पक्षनेते विजय वेडेट्टीवार यांचा यवतमाळमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निषेध करण्यात आला. पालकमंत्री संजय राठोड यांच्या कार्यालयापासून माइंदे चौक पर्यंत वेडेट्टीवार यांच्या विरोधात घोषणाबाजी करत मोर्चा काढला. यावेळी शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी विरोधी पक्षनेते विजय वेडेट्टीवार यांच्या प्रतिमेला जोडे चपला मारत जोरदार निषेध केला. विरोधी पक्षनेते विजय वेडेट्टीवार यांनी चुकीच्या पद्धतीने शहीद हेमंत करकरे यांचा अपमान केल्याचा आरोप करती त्यांना काँग्रेस पक्षातून निलंबित करून देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी केली.
राष्ट्रभक्त पोलीस महासंचालक हेमंतजी करकरे साहेब यांनी पुढाकार घेऊन त्याचा पूर्ण हल्ल्याचा खात्मा केला आणि त्या खात्म्यामध्ये ते सुद्धा शहीद झाले आणि ते शहीद झाले असं तेव्हा आता जे काँग्रेसचे विजय वडेट्टीवार विरोधी पक्षनेते आहेत त्यांनी असं सांगितलं की हेमंत करकरे यांना ज्या गोळ्या लागल्या आहे त्या हिंदुत्ववादी धार्जिन्या पोलिसांच्या बंदुकीतून निघलेल्या गोळ्या आहे असं म्हणून त्यांनी पूर्ण पोलिसाचा, भारताच्या पोलिसाचा आणि भारताच्या नागरिकांचा अपमान केला आणि भारताच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या पूर्ण पोलिसांचं मनोधैर्य खच्च केलं. कोणताही पोलीस, कोणताही क कनिष्ठ कर्मचारी आपल्या वरिष्ठ कर्मचाऱ्यांना मारत नाही का जेव्हा पाकिस्तानकडून आक्रमक असताना आपले पोलीस महासंचालकाला कसे मारतील एवढं साधं भान सुद्धा त्या नालायक विजय वडेट्टीवारला नाही आहे, एवढं त्याला समजायला पाहिजे. म्हणून काँग्रेसचा आम्हाला सांगणं आहे की अशा हरामखोर लोकांना तुम्ही पक्षातून निलंबित करा आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा. त्यासाठी आम्ही त्याचा हा जाहीर निषेध करत आहोत.